नमस्कार. आमचं खरोशी केंद्र आहे खरोशी आणि खरोशी केंद्राअंतर्गत आमचा जो प्राथमिक गट आहे, या प्राथमिक गटाच्या अंतर्गत आमचा जो शैक्षणिक स्टॉलचा जो विषय आहे तो या ठिकाणी आपण पाहतात भाषिक खेळातून वाचन विकास आणि त्याचबरोबर खेळा खेळा व बुद्धीची मनाची एकाग्रता वाढवा. तसं पाहिलं तर विद्यार्थी ज्यावेळेस शाळेत येतो तो विविध वातावरणातून आपल्या शाळेमध्ये आलेला असतो आणि वातावरणातून शाळेत आल्यानंतर विद्यार्थी हा एका ठिकाणी हा एकाग्र बसू शकत नाही आणि जोपर्यंत विद्यार्थी हा एकाग्र किंवा त्याची एकाग्रता टिकून राहत नाही तोपर्यंत तो त्याच्या अध्ययन अध्यापन प्रक्रियेमध्ये तो समा-, समाविष्ट होऊ शकत नाही. म्हणून हा आम्ही एक ओळखून, ही त्याच्यातली एक उणीव ओळखून आमचा जो शैक्षणिक स्टॉल आहे याच्यामधला आमचा प्रमुख जो घटक घेतला आहे तो या ठिकाणी आम्ही आहे बुद्धीची आणि मनाची एकाग्रता वाढवणे. याच्यामध्ये हे जे साहित्य तयार केलेलं आहे, आता गेले दोन दिवसपासून आम्ही या स्टॉलवर पाहत आहोत की विद्यार्थ्यांची या ठिकाणी खूप अशी गर्दी जमा होते. विद्यार्थी या स्टॉलवर या साहित्यामध्ये एक पझल टाईप मध्ये आम्ही बनवलेलं साहित्य आहे आणि हे साहित्य खेळण्यासाठी किंवा तो पझल सोडवण्यासाठी या ठिकाणी विद्यार्थी खूप स्टॉलवर गर्दी करत आहेत आणि हे पझल सोडवत आहेत. या पझलचं वैशिष्ट्य असं आहे की हे पझल बनवताना आम्ही याच्यामध्ये पाच ते सहा रंगांचे चेंडू घेतलेले आहेत आणि याच्यामध्ये पाच ते सहा आम्ही त्याच्यामध्ये रकाने केलेले आहेत आणि या रकान्यांमध्ये हे चेंडू मिक्स करून आम्ही या ठिकाणी टाकतो आणि ह्या सर्व चेंडूंना विद्यार्थ्यांनी एक बाय एक सिरियली हे सर्व आणि प्रत्येक रंगाचे त्या पद्धतीनं त्या रकान्यामध्ये ते रंग चेंडू भरायचे. आता याच्यामध्ये आम्ही विद्यार्थ्यांसाठी हा एक खेळच ठेवलेला आहे मनाची आणि बुद्धीची एकाग्रता वाढवण्यासाठी. या खेळाच्या साठी आम्ही विद्यार्थ्याला एक, एक मिनिट ते दीड मिनिटाचा वेळ देतो आणि या वेळामध्ये त्यानं त्या संपूर्ण पझल जे आहे बॉलची हे त्यानं सोडवायचे आहे आणि या सोडवताना त्याच्या बुद्धीचा कस लागतो, मनाची एकाग्रता आणि या ठिकाणी ती बुद्धीचा आणि मनाची एकाग्रता वाढवण्यासाठी या खेळाचं एक उत्तम असं एक चांगलं आम्ही उदाहरण तयार केलेलं आहे. आम्ही दोन दिवसाच्या या शिक्षण महोत्सवाच्या या कार्यक्रमामध्ये पाहतोय की विद्यार्थींची चढाओढ या ठिकाणी लागते, स्पर्धा लागते की या पझल सोडवता येईल. जो कमीत कमी वेळेमध्ये हे पझल सोडवतोय त्यांना आम्ही या ठिकाणी चॉकलेट देऊन त्याचं या ठिकाणी सत्कार देखील करतोय आणि त्या विद्यार्थ्याची त्यामुळे थोडीशी उत्सुकता वाढते आणि विद्यार्थ्यांमध्ये स्पर्धा सुद्धा वाढते. अशा दोन प्रकारचे आम्ही साहित्य बनवलेले आहेत. याच्यामध्ये सुद्धा यातलेच चेंडू आम्ही एकाच रंगाचे चेंडू याच्यामध्ये मिक्स करतोय, दोन रंगाचे चेंडू, आणि याला त्याच दोन्ही हाताने थोडंसं क्रॉस हँड करून आम्ही हे विद्यार्थ्यांना ते सॉर्टिंग करायला सांगतो आहे. अशा पद्धतीनं क्रॉस हँड करतो आणि हे चेंडू या ठिकाणी सॉर्टिंग करून ते ते चेंडू त्या त्या बकेटमध्ये त्या रंगाचे टाकतोय. इथे मध्ये सुद्धा आम्ही टाइम बॉन्डिंग कार्यक्रम हा खेळ ठेवलेला आहे, जेणेकरून विद्यार्थ्याला या कमी वेळेमध्ये ते दोन्हीही बॉल सॉर्टिंग करून क्रॉस हँड करून ते उचलायचे आणि सरळ हाताने टाकायचे. त्याच्यामुळे विद्यार्थ्याची एकाग्रता वाढते. त्याच्यानंतर आपल्या पूर्ण आपण जे म्हणतो की बुद्धीची एकाग्रता, शरीराची पूर्णपणे एकाग्रता, शरीराचं टायमिंग, हे संपूर्ण ते जुळल्यामुळं विद्यार्थ्याचं पूर्ण आपण शरीराचं बुद्धीची एकाग्रता वाढल्यामुळं विद्यार्थ्याचं लक्ष एका ठिकाणी केंद्रित होतंय आणि याच्यामुळं विद्यार्थ्याच्या अभ्यासामध्ये किंवा दैनंदिन जे काय आपण शाळेमध्ये उपक्रम राबवतो याच्यामध्ये त्याचा सहभाग चांगला वाढतोय, तो बरोबर त्या आपल्या जो अभ्यासाकडे लक्ष देतोय आणि दैनंदिन असणाऱ्या ज्या ऍक्टिव्हिटी आहेत त्याच्यामध्ये विद्यार्थी चांगलं प्रेझेंटेशन करतो. कारण सर्वात महत्त्वाचं आता विद्यार्थी आपण पाहतो की मोबाईलचं डिजिटलचं जे हे युग आहे त्याच्यामुळे विद्यार्थी खूप एकाच मोबाईलवर बसून बघत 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 विद्यार्थ्याची एकाग्रता पूर्ण भंग झालेली आहे. आणि त्यासाठी जर विद्यार्थी शिकायला शिकला पाहिजे, टिकला पाहिजे, परंतु तो त्या शाळेमध्ये बसून एकाग्र सुद्धा झाला पाहिजे, हे आमच्या या साहित्याचं आहे. आणि या साहित्याच्या हेतूमधून बऱ्यापैकी आम्ही दोन दिवसात विद्यार्थ्यांचे डेमॉन्स्ट्रेशन पाहिलं. या ठिकाणी गावित सर सुद्धा आहेत, यांच्या माध्यमातून आम्ही हे जे सर्व आमची खरोशीची टीम आहे यांच्या माध्यमातून आम्ही ह्या अशा पद्धतीने हा स्टॉल बनवलेला आहे. आणि या स्टॉलमध्ये भाषिक घटक सुद्धा आहेत आणि या भाषिक घटकाच्या माध्यमातून खेळ जे आहेत या खेळाच्या माध्यमातून आम्ही विद्यार्थ्यांना वाचनाचा जास्तीत जास्त सराव घेत आहोत. हे दोन घटक आम्ही आमच्या या स्टॉलवर घेतलेले आहेत. याच्यामधला महत्वाचा विषय जास्त आहे तो एकाग्रता वाढवणे. विद्यार्थ्याची एकाग्रता वाढेल तर तो त्या वाचनाच्या दैनंदिन अध्ययन अध्यापनाच्या प्रक्रियेमध्ये टिकणार आहे. म्हणून मूळ घटक जो आहे तो मनाची आणि बुद्धीची एकाग्रता वाढवणे. आणि निश्चितच दोन दिवसाच्या या स्टॉलमध्ये विद्यार्थ्यांकडून येणाऱ्या आणि पालकांच्या येणाऱ्या रिप्लायमधून, शिक्षकांच्या येणाऱ्या भेटीमधून निश्चितच आमचा हा जो केलेला जो आम्ही शैक्षणिक साहित्य आहे याची यशस्वी यशस्वीता निश्चितच आम्हाला या ठिकाणी पाहावयास मिळते की हा जो आम्ही तयार केलेलं साहित्य आहे हे विद्यार्थ्याची निश्चितच एकाग्रता वाढवण्यास मदत होत आहे. आणि याचा विद्यार्थ्याच्या दैनंदिन जीवनामध्ये शाळे शालेय जीवन असेल किंवा बाकी इतर जे असेल याच्यामध्ये त्याचा उपयोग हा निश्चितच आम्हाला होताना दिसत आहे. तर हा जो आजचा स्टॉल आहे तो या विषयावर आणि त्याची जी फलश्रुती आहे हे निश्चितच या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळाली. धन्यवाद.